महाराष्ट्रात बनतंय भारतातील सर्वात खोल रेल्वे स्थानक. दहा मजली इमारत समावेल इतकं खोल रेल्वे स्थानक नेमकं कुठे बनत आहे, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. भारतीय रेल्वे ही जगातील चौथ्या क्रमांकाचे रेल्वे नेटवर्क आहे. भारतात विविध प्रकारचे रेल्वे स्थानक आहेत. काही सर्वात उंच आहेत, काही भूमिगत आहेत, तर काही पर्वतांच्या माध्यमांवर आहेत. भारतातील सर्वात खोल रेल्वे स्थानक आपल्या महाराष्ट्रात बनते. भारतातील सर्वात खोल रेल्वे स्टेशनचे काम पूर्ण होणार आहे. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी हे रेल्वे स्थानक बांधले जात आहे. भारतातील सर्वात खोल railway station Vandre Kurla complex हे असणार आहे. हे रेल्वे स्थानक जमिनीपासून शंभर फूट खोल असेल. वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स स्टेशन हे मुंबईतील एक बुलेट ट्रेन स्टेशन आहे, ज्यांचे बांधकाम वेगाने सुरू आहे. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन कॉरिडॉरवरील हे एकमेव भूमिगत रेल्वे स्टेशन आहे, जे शंभर फूट खोलीवर म्हणजे जमिनीपासून सुमारे बत्तीस फूट अंतरावर बांधले जात आहे. त्यांची खोली इतकी आहे की त्यात शंभर मजली इमारत बसू शकेल. अलीकडचे रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव आणि नॅशनल हाय स्पीड रेल्वे कॉर्पोरेशनने त्यांचा व्हिडिओ शेअर केला आहे. तर मंडळी, अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा.